3 वर्ष झाली ही राखीचा सगळा मॅन्युफॅक्चर मी स्वतः तयार करतोय. मी राखी उत्पादक आहे. सगळ्या डिझाईन माझ्या दुकानात राखीच्या मी स्वतः बनवतो. दुकानाला माझ्या बाहेर बोर्ड लावला आहे की आपली खरेदी आपल्या गावातच, ऑनलाईन व्यवहार, फसवे व्यवहार आपल्याला नको. ऑनलाईन व्यवहारामुळं आमच्या म्हणजे धंद्याला इतका मोठा फटका बसलाय. आज मी स्वतः एवढी राखी तयार करतो, 2 महिने झाले, पण आज 8 दिवसावर 10 दिवसावर राखी आलेली आहे आणि पूर्ण अजून मार्केट शांत आहे. दुकानात गिऱ्हाईक नाही आहे, गर्दी नाही आहे.
रक्षाबंधनाचा सण अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलाय. अशातच पंढरपुरात राख्यांची वेगवेगळी दुकान सजलेली पाहायला मिळत आहेत. बाजारामध्ये 2 रुपयांपासून 200 रुपयांपर्यंत राख्या पाहायला मिळत आहेत. मात्र ऑनलाईन राखीचा पंढरपुरातील व्यापाऱ्यांना फटका बसलेला दिसून येतोय. ऑनलाईन राखीमुळे नागरिकांनी दुकानाकडे पाठ फिरवलेली दिसतेय. पंढरपुरातील एका व्यापाऱ्याने अनोखा बोर्ड लावून सर्वांचे लक्ष वेधलेले पाहायला मिळाले. ऑनलाईनच्या फसव्या व्यवहारापेक्षा आपली खरेदी आपल्या गावात स्वतः खात्री करून घ्या, आपल्या माणसाकडून घ्या, अशा आशयाचा बोर्ड लावलेला पाहायला मिळाला.
माझं नाव धीरज लकेरे आहे. गेले 15 वर्ष झाले मी राखीचा व्यवसाय करतोय. माझी सुरुवात गाड्यापासून आहे. गाड्या लावत होतो सुरुवातीला. आता गाडा करता करता मी दुकानापर्यंत पोहोचलोय. स्टेशन रोड पंढरपूर, पंढरपूरला स्टेशन रोडला माझं दुकान आहे आणि मी स्वतः आता पहिले पूर्वी मुंबईतनं वगैरे आणून विकायचो. 3 वर्ष झाली ही राखीचा सगळा मॅन्युफॅक्चर मी स्वतः तयार करतोय. मी राखी उत्पादक आहे. सगळ्या डिझाईन माझ्या दुकानात राखीच्या मी स्वतः बनवतो. 30 रुपये डझन म्हणजे 2.5 रुपये नगापासनं ते 300 रुपये डझनापर्यंत माझ्याकडे एक से बडकर एक व्हरायटी आहे. भारीत भारी राखी माझ्याकडे 30 रुपये आहे. त्यानंतर मी दुकानाला माझ्या बाहेर बोर्ड लावला आहे की आपली खरेदी आपल्या गावातच, ऑनलाईन व्यवहार, फसवे व्यवहार आपल्याला नको. ऑनलाईन व्यवहारामुळं आमच्या म्हणजे धंद्याला इतका मोठा फटका बसलाय. आज मी स्वतः एवढी राखी तयार करतो, 2 महिने झाले, पण आज 8 दिवसावर 10 दिवसावर राखी आलेली आहे आणि पूर्ण अजून मार्केट शांत आहे. दुकानात गिऱ्हाईक नाही आहे, गर्दी नाही आहे. ह्याच्यामुळे आम्हाला त्रास होतोय की ऑनलाईन व्यवहार बंद करा आणि स्वतः गावातल्या दुकानात जाऊन राखी खरेदी करा, ही आमच्याकडनं कळकळीची विनंती आहे.